ठरलं तर मग या मालिकेच्या 23 डिसेंबरच्या भागामध्ये आता सायली आटपत असते आणि मध्ये मध्ये अर्जुनची लुडबुड चालू असते. त्याला सुद्धा आटपायचं असतं आणि बाहेर पडायचं असतं आणि त्यावेळेला तो सांगतो, जरा बाजूला हो, इकडे हो, तिकडे हो आणि सायली काही बाजूला होत नसते. आणि त्यानंतर तो म्हणतो, काय तुमच्या बायकांचं चाललंय, किती वेळ तुम्ही आटपायला घेता, आमचं बघ पटकन फणी फिरवली आणि इकडे बघितलं आरशात की आम्ही झालो रेडी. यावरती सायली म्हणते, आता तुमचे एवढे केस आहेत की नाही, मग एवढ्या केसाला दोन फणी मारली की पुरतात आणि तुमच्या हिशोबाने बघायला गेलं तर आमचे केस मोठे असतात, मग आमच्या केसाला इकडून तिकडून अशी फणी फिरवल्याशिवाय कसं होणार, मग तुमच्या हिशोबाने बघायला गेलं तर आम्हाला अर्धा तास लागायला पाहिजे. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, milord I rest my case, कोण नाही आहे कोर्टात, कोर्टातले सगळे निघून गेले. असं म्हणत सायली ज्या वेळेला आर्ग्युमेंट करते, आता शस्त्र टाकतो अर्जुन. त्यावरती सायली म्हणते, बरं झालं, बरं झालं सगळे निघून गेले ते. यावरती अर्जुन म्हणतो, चाललंय काय तुझं? यावरती सायली सांगते, ह्या घरात ना सगळ्यांना घाई घाई घाई, नुसती घाईच असते. म्हणजे तसं बघायला गेलं ना तर आपण बघितलं तर एक आहेत वकील साहेब, ज्यांना सारखी कोर्टात जायची घाई असते. एक आहेत ते म्हणजे आपले बिझनेसमॅन, बिझनेसमॅनला सुद्धा आता नेहमीच नेहमीच कोर्टात जायची म्हणजे ऑफिसला जायची घाई असते. आणि तिसरे आहेत आपले डॉक्टर. डॉक्टरना नेहमी असं म्हणत ती जराशी तिकडे आता थांबलेली आहे, ती काही बोलणार याच्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, का का तू आता डॉक्टरच्या विषयी बोलताना थांबलीस तरी का? यावरती आता इकडे सायली म्हणते, नाही डॉक्टरचा प्रश्न नाहीये, पण डॉक्टरची जी काही बायको आहे ना, ती बायको तर आपली नेहमी नेहमीच चाललेली असते बाहेर. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, त्या डॉक्टरच्या बायकोच्या बद्दल तर तू बोललीस, पण मला एक गोष्ट सांग, अगं त्या डॉक्टरच्या बायकोच्या बद्दल बोलून तू आता ती कुठे जाते हे कसं शोधणार? असं म्हणत तो आता सायलीला बोलतोय. यावरती सायली म्हणते, खरं सांगू का तर हे सगळं जे काही चाललंय ना त्याच्यामध्ये मला असं वाटतंय की आपण ना म्हणजे तिच्यावरती लक्ष ठेवायला पाहिजे की तिच्याकडे असं कोणतं काम आहे की जे काम ती आता आपल्याला म्हणजे हे करून करतीये. मला तर कळतच नाहीये की असं कोणतं काम आहे की जे काम ती आपल्या म्हणजे आपल्यावरती लक्ष ठेवण्याच्या वेगळं तिला काम आहे. असं म्हटल्यावरती अर्जुन आता सांगतोय की खरंच काही कळत नाहीये की तिच्याकडे वेगळं काम कोणतं आहे ते. असं म्हटल्यावरती मग आता सायली म्हणते, नाही आपण ना तिच्या मैत्रिणीकडे चौकशी केली तरच कदाचित आपल्याला समजेल की ती आता कोणतं काम करतीये ते. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, आपण तिच्या मैत्रिणीकडेच कॉल करून बघायचा का? सायली म्हणते, ती काय करते ना, अश्विन भाऊजींना फसवते हे त्यांना तर काहीच कळत नाहीये, त्यांना मुळातच समजत नाहीये की नक्की आता ती आपल्याला फसवतीये, काय करतीये आणि आपण ना जरा तिच्याकडे लक्षच ठेवायला पाहिजे.
यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तू बघ तिच्या मैत्रिणींना कॉल करून. लगेचच आता इकडे सायली विचार करते की ठीक आहे, मी तिच्या मैत्रिणींना कॉल करून बघते. तोपर्यंत आलेली आहे ती म्हणजे प्रिया इकडे महिपतला शोधायला त्याच्या अड्ड्यावरती. पण पाहते तर काय, तिकडे महिपत कुठेच तिला दिसत नाहीये आणि महिपत दिसत नाहीये म्हणून प्रिया थोडीफार तरी गडबडलेली आहे. आणि काय झालं, महिपत आणि नागराज गेलेत तरी कुठे? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. म्हणजे महिपतने नागराजला संपवलं की काय म्हणून दोघं जण दिसत नाहीयेत की काय? नाही नाही, पण महिपत कसं नागराजला संपवू शकतोय? नागराजनेच तर खरं तर महिपतला मारलं होतं ना. म्हणजे म्हणजे नागराजने महिपतची जागा बदलली की काय, त्याला दुसरीकडे नेलंय की काय आणि मला आता अडकवणार की काय? तिच्या मनामध्ये अनेक शंका आता आलेल्या आहेत आणि ती विचार करते, नाही नाही, काहीतरी गडबड आहे खरी. आणि त्यानंतर ती कंटिन्युअसली नागराजला कॉल तर करते, पण नागराज काही तिचा कॉल उचलत नाहीये प्रेक्षकांनो. आणि त्यामुळे ती थोडीफार तरी गडबडलेली आहे. तिला कळतच नाहीये की नक्की आता आपल्यासोबत काय होतंय ते. आणि तोचपर्यंत मग आता ती कॉल करते तर कॉल लागत नाहीये. आणि त्यावेळेला नागराजने खरंच तिचा अंदाज बरोबर आहे, नागराजने मस्तपैकी आता महिपतला शिफ्ट केलेलं आहे. त्याला आता बँडेज पट्टी वगैरे केले आणि बँडेज पट्टी केल्यावरती लगेचच त्याने आता त्याला त्याच्याच गॅरेजमध्ये, जे गॅरेजची चावी आता कुठे असते त्याला माहिती आहे, त्याच गॅरेजमध्ये शिफ्ट केलेलं आहे. आणि आता महिपतला घेऊन तो त्याच्याच गॅरेजमध्ये आलाय, जेणेकरून आता कुणाला संशय यायला नको आणि प्रियाला मुळातच ती जागा माहिती असायला नको. आणि त्याचमुळे आता इकडे तो महिपतला बाहेर काढतोय. इकडे आता सायली अर्जुनच्या डोक्यामध्ये जे विषय चाललेत ते विषयाचं पूर्णपणे करण्यासाठी लगेचच आता ते कॉल करायला लागतात. म्हणजे आता इकडे सायली विचार करते, मी सानिकाला कॉल करून बघते नक्की आता तिला काही माहिती आहे का किंवा नक्की खरंच प्रिया तिकडे होती का, असं म्हणत ती आता सानिकाला कॉल करायला निघते आणि सानिकाला कॉल तिचा लागतो सुद्धा. आणि त्यानंतर मग आता ती सांगते, हॅलो सानिका. यावरती ती म्हणते, हा सायली बोल ना. आता सायली तिची म्हणजे प्रियाची मैत्रीण आहे हे सानिकाला माहिती असल्या कारणाने लगेचच ती कॉल उचलते. आणि मग आता सायली विचारते, हॅलो अगं काल तुमची ती पार्टी होती ना, त्यावरती ती म्हणते, पार्टी? कसली पार्टी? यावर ती सायली म्हणते, अगं ती श्रुती पास झाली ती, त्या श्रुतीची पार्टी होती ना. त्यावरती लगेचच आता इकडे ती सांगते, श्रुती? नाही ग, श्रुती कधीपासून गटांगळ्या खातीये, ती कसली पास होतीये, ती काही पास बीस होत नाहीये. यावरती मग आता सायली म्हणते, अगं मग तुमची कुणाची पार्टी होती ही? यावरती ती म्हणते, अगं नाही ग, मी तर कोणत्या पार्टीला गेलेली नाहीये आणि अशी कोणती आमची पार्टी तर नव्हती, पण खरं सांगू का तर प्रिया आणि आमची 2-2 वर्ष भेट नाही झालेली आहे. 2 वर्ष आम्ही दोघीजणी एकमेकींना भेटलेलोच नाही आहोत. यावरती ती म्हणते, अच्छा, पण मग श्रुती? त्यावरती म्हणते, मला पण नाही वाटत आहे की श्रुतीची आणि आता प्रियाची अशी पण कोणती भेट झालेली असेल. यावरती आता मात्र ती म्हणते, प्रिया तर आम्हाला लग्न झालंय तिचं काय झालंय आम्हाला काहीच माहीत नाहीये.
आता मात्र सायलीला जरा धक्का बसतो, पण हा धक्का तिला अपेक्षित असतो. तिला माहिती असतं की असं काहीतरी आपल्याला आता ऐकायला मिळणारच आहे आणि त्यामुळे ती अर्जुनला सांगायला लागते, एक काम करूया का आपण, म्हणजे त्या ह्याच्यात म्हणजे ह्याच्यात फोन लावून बघूया का, जे तिने कोणतं हॉटेल सांगितलं त्या हॉटेलला एकदा कॉल करून बघूया का, असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे, हॉटेलला कॉल करून बघ. ज्या वेळेला अर्जुन आणि सायली आता त्या ब्लू स्टार तिने काय हॉटेल सांगितले त्या हॉटेलला कॉल करतात आणि त्याच वेळेला मग आता सायली म्हणते, हॅलो, सानिकाची तुमच्याकडे एक पार्टी होती, त्या पार्टीच्या पेमेंटच्या संदर्भात आम्हाला तुमच्याशी बोलायचं होतं. यावरती ते म्हणतात एक मिनिट, पार्टी सानिकाची पेमेंट? नाही नाही, आमच्याकडे अशी कोणत्याही प्रकारची पार्टी वगैरे काहीच नव्हती. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, मग काही बॅचलर मुली त्यांची आता सक्सेस पार्टी करायला आल्या होत्या. यावरती ते म्हणतात नाही, असं पण कोणत्या आमच्याकडे पार्टी नव्हती, आमच्याकडे परवाच्या रात्री अशी कोणत्याही प्रकारची पार्टी अरेंज झालेलीच नाही आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली हे सगळं रेकॉर्डेड बोलणं घेऊन निघालेली आहे, ती म्हणजे आता लगेचच इकडे खाली सगळ्यांना दाखवायला. पण त्याआधी ती विचार करते की नाही, काही झालं तरीसुद्धा मी आधी प्रियाची शहानिशा करून घेईन. तोपर्यंत आता अजूनही प्रिया काही आलेली नाही आहे आणि तोचपर्यंत इकडे आता सगळेजण बसलेले आहेत आणि बसून बोलत असताना प्रिया ऑलरेडी आले. त्यांचा विषय हाच चाललाय की अश्विनचं हे ती खोटं बोलते किंवा तिने अश्विनसोबत जायला नकार दिलाय, अश्विनच्या आणि तिचं भांडण झालंय. अस्मिता सांगायला लागते, माझं आणि सचिनचं जर का भांडण झालं ना तर मात्र मला तर इतका हे होतो ना, मला खूप वाईट वाटतं. आणि ही बघितलंच बिनधास्तपणे आता चाललेली आहे, तिचं नवऱ्याचं आणि तिचं भांडण झाले तरीसुद्धा. यावरती आता प्रताप म्हणतो, हे सगळं आहे ना हे अश्विनने स्वतःच्याच हाताने ओढवून घेतलेलं आहे, बाकी काहीच नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रिया आले. प्रिया आल्यावरती सायली विचार करते, ही इतक्या लवकर कशी काय आली? आणि त्यानंतर मग आता ती प्रियाला थांबवते, प्रियाला अडवते आणि प्रियाला अडवल्यावर ती प्रिया थोडीशी गडबडलेली आहे. काय ग, काय झालं, तू का माझा रस्ता अडवतेस? यावरती सायली म्हणते, मला तुला जाब विचारायचा आहे, तू त्या दिवशी कुठे गेली होतीस, म्हणजे पार्टीला सांगून गेली होतीस ती? यावरती ती म्हणते, एक मिनिट, मुळातच तू आता मला विचारण्याचा काही तुला अधिकार नाहीये, म्हणजे मी माझ्या नवऱ्याला फक्त उत्तर द्यायला सामील आहे. त्यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तू जर का तुझ्या नवऱ्याला उत्तर द्यायला सामील आहेस तर तू एक काम कर, तू तुझ्या नवऱ्यालाच उत्तर दे. अश्विन आलाय तो बघ. यावरती अश्विन म्हणतो, काय चाललंय काय? यावरती मग आता सायली सांगते, त्या दिवशी रात्री ही आता गेली होती कुठे हे तुम्ही विचारा तिला. यावरती ती सांगते, बघितलंस बघितलंस अश्विन, मला तर काहीच कळत नाहीये, ही लोक माझी उलट तपासणी घेत आहेत, काय ह्यांना हक्क आहे माझी उलट तपासणी घ्यायचा? यावरती अश्विन म्हणतो, माझा माझ्या बायकोवरती पूर्ण विश्वास आहे. त्यावरती मग आता सायली म्हणते, कोण सानिका होती ना, मग तू एक काम कर ना, तू तुझ्या मैत्रिणीला, ज्या मैत्रिणीकडे तू त्या दिवशी पार्टीला गेली होतीस त्या मैत्रिणीला कॉल कर. त्या मैत्रिणीला कॉल करून तू आता तिला फोन स्पीकरवर टाक, म्हणजे आम्ही सुद्धा या सगळ्यामध्ये पाहू की की नक्की काय झालंय ते, कळतंय का? असं म्हटल्यावरती प्रेक्षकांनो लगेचच प्रिया थोडीशी गडबडलेली आहे, पण इथे मात्र अश्विनने प्रियाची साथ दिलेली नाहीये. तो आता सांगतोय की ठीक आहे, बघ ना, कर ना कॉल, म्हणजे आता जर कर नाही तर डर कशाला पाहिजे. यावरती प्रिया म्हणायला लागते, काय झालं अश्विन, तुझा माझ्यावरती विश्वास नाहीये का? अश्विन म्हणतो, अगं माझा विश्वास आहे, इथे विश्वासाचा माझा प्रश्न नाहीये, विश्वासाचा प्रश्न आहे तो म्हणजे या लोकांचा. ठीक आहे, त्यांचा विश्वास नाहीये ना, तर तू एक काम कर ना, तू त्यांना आता हे करून टाक ना, त्यांना आता उत्तर देऊन टाक काय नक्की आहे ते, किंवा त्यांना सांगून टाक फोन लावून, म्हणजे पुन्हा तुझ्यावरती कोणीही संशयसुद्धा घेणार नाहीये, कळतंय का? असं म्हटल्यावरती लगेचच आता प्रिया चांगलीच गडबडलेली आहे. अश्विन तिला सांगतोय कॉल लाव, पण त्यावेळेला ती काही कॉल लावत नाही. मग कुठेतरी अश्विनला डाऊट यायला लागलाय. त्यावरती सायली म्हणते, ठीक आहे, तू कॉल लावत नाहीस तर मीच कॉल लावलेले आहेत, ते रेकॉर्डेड कॉल आता मी तुला ऐकवते. प्रेक्षकांनो असं म्हटल्यावरती प्रियाचे धाबे मात्र दणाणलेले आहेत आणि आता लगेचच सानिकाचा कॉल ती दाखवते की हॅलो प्रिया तर माझ्या 2 वर्षापासून भेट नाही आणि श्रुतीचं तर ती पास पण नाही झालेली आहे, अशी कोणती आमची पार्टीसुद्धा नव्हती झाली. असं सगळं सगळं रेकॉर्डेड असतं जे काही आता सायली ऐकवते आणि सगळ्यांचे धाबे दणाणतात. इकडे तोपर्यंत नागराजने महिपतला आणलेला आहे त्याच्याच आता गोडाऊनमध्ये, त्याच्या गोडाऊनमध्ये नागराज आणून ठेवतो आणि नागराज आता सांगायला लागतोय, काय महिपत शिकरे, आता काय म्हणजे तुझ्याच गोडाऊनमध्ये तुला आता आणून ठेवलंय, कसं वाटतंय कसं तुला? म्हणजे खरं सांगायचं तर आता तुझाच हे गोडाऊन तुझ्याच माणसांनी पक्क्याने मला ऑलरेडी सांगितलेलं होतं की या गोडाऊनची चावी आता बाहेरच असते, ना इकडे कुणी फिरकतं ना काही, आणि त्याचमुळे तुला आज मी इथे घेऊन आलेलो आहे. आता कुणाला सुद्धा कळणार नाही आहे की तू तुझ्या गोडाऊनमध्येच आहे. तुझी माणसं तुला शोधायला तुझ्या गोडाऊनमध्ये तर बिलकुलच येणार नाहीयेत. काय महिपत शेठ, कसा डाव वाटला माझा, असं म्हणत त्याने आता महिपतला विचारल्यावरती महिपत तोंड उघडून काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतोय. प्रेक्षकांनो, ज्या वेळेला महिपत तोंड उघडून काही बोलतोय त्यावेळेला नागराज म्हणतो, काय काय झालं काय, असं म्हटल्यावरती नागराज सांगतो, बोलायचंय तुला काय? यावरती महिपत म्हणतो, याच माझ्या गोडाऊनमध्ये नाही तुला गाडलं ना, 113% तुला इथंच गाडणार. यावरती नागराज म्हणतो, अरे तुझी लाकडं गेली मसणात आणि तू काय मला गाडणार आहेस? त्यावरती महिपत म्हणतो, तू बघशीलच मी कशा पद्धतीने तुला गाडतोय किंवा कशा पद्धतीने काय करतोय ते. असं म्हटल्यावरती प्रेक्षकांनो आता इकडे तो बोलायला लागलेला आहे. आणि त्याच वेळेला इकडे आता म्हणजे सायलीने आपला मोबाईल आणलाय. पहिलं सानिका आणि त्यानंतर आता इकडे तिने सांगितले की श्रुतीची कोणतीही सक्सेस पार्टी नव्हती, काहीही नव्हतं. हे सगळं सगळं आता सगळं रेकॉर्डेड लाईव्ह ऐकल्यावरती मग मात्र आता इकडे अश्विनला जरा धक्काच बसलेला आहे. अश्विन म्हणतो, काय आहे हे? यावरती आता इकडे प्रिया सांगते, अश्विन, ते काही मला माहीत नाहीये हिने कुणाला कॉल लावला होता ते, पण आम्ही ना हॉटेल ब्लू लाईटमध्ये गेलो होतो. अस्मिताला खूप छान वाटतं, प्रियाचं भांडं फुटतंय याचापेक्षा सगळ्यात जास्त आनंद अस्मिताला प्रेक्षकांना झालेला आहे. आणि त्यानंतर ती आता मनातल्या मनात सायलीला शाबासकी सुद्धा देत आहे. आणि त्याच वेळेला आता इकडे अश्विनला ती सांगायला लागते की खरं सांगायचं तर आता ते रेकॉर्डेड आहे रे, म्हणजे खोटंसुद्धा असू शकतं ना. यावरती सायली सांगते, ठीक आहे, ब्लू स्टार हॉटेलचं ऐकायचं तुला, तू म्हणतेस ब्लू स्टार हॉटेलमध्ये गेली होतीस ना, लगेचच ब्लू स्टार हॉटेलला जो कॉल लावला होता की आमच्या इथे सानिका नावाची कोणत्याही मुलीची पार्टी नव्हती एक, आणि दुसरं म्हणजे आमच्याकडे त्या रात्री कोणीही मुली सेलिब्रेट करण्यासाठी आल्यानंतर दुसरं, अशी दोन वाक्य ज्या वेळेला ब्लू स्टार हॉटेलचे मालकांची रेकॉर्डेड आता इकडे सायली ऐकवते त्यावेळेला मात्र आता लगेचच इकडे प्रियाचा थोबाड पडतं आणि ती आता कथा काय करू, म्हणजे इथे तर आपल्याला खोटं बोलायला काही चान्स नाहीये हे तिला समजलेलं आहे. त त प प करत ती अश्विनच्या जवळ येते. काहीतरी करून अश्विनला भुलवायला पाहिजे, कारण आत्ता जर का आपण अश्विनला भुलवलं नाही तर तो आपल्या विरोधात जाईल आणि आपलं काही खरं नाहीये. आणि ती सांगते, अश्विन ऐक ना, अश्विन ऐक ना, मला आता काहीतरी तुझ्याशी बोलायचं आहे. आणि त्यानंतर लगेचच आता इकडे ती सांगायला लागते, अश्विन. यावरती अश्विन आता चिडतो आणि तो सांगायला लागतो, काय तुला बोलायचंय तरी काय, मला तुझ्याशी काही बोलायचं नाहीये. अगं एक खोटं लपवायला दुसरं खोटं, दुसरं खोटं लपवायला तिसरं खोटं, तिसरं खोटं लपवायला चौथं खोटं, खोटं किती किती खोटं बोलशील, बस आता मला तुझ्या खोट्याचा कंटाळा आलेला आहे. तू त्या रात्री कुठे होतीस, काय करत होतीस हे सांगायच्या ऐवजी तू खोटं बोलतेस. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, प्रत्येक वेळेला मी तुझी साथ दिली, प्रत्येक वेळेला तुझ्याच बाजूने उभा राहिलो, पण आज आज मला तुझ्याशी बोलण्याची सुद्धा इच्छा नाहीये. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या पाठीपाठी तिकडे यायची काहीच गरज नाहीये, मी जातोय रूममध्ये. असं म्हणत चिडलेला अश्विन इतका काही चिडलेला आहे की त्यांनी आता प्रियाला चांगलंच धमकावलंय. आणि नुसतं धमकावलं नाहीये तर प्रेक्षकांनो आता अश्विन तिकडून निघून सुद्धा गेलेला आहे. पहिल्यांदा पहिल्यांदा प्रियाच्या विरुद्ध म्हणजे घरच्यांचं ऐकत अश्विनने आता घरच्यांचे साथ दिले, कारण सायलीने तसं करायला त्याला भागच पाडलंय. कारण खरं सांगायचं तर आता इकडे सायलीने असे काही पुरावेच दिलेले आहेत सगळ्यांच्या समोर की प्रिया आता ही दोषी आहे हे सत्य समोर आलेलं आहे. चिडलेला अश्विन प्रियाला तिथेच टाकून आपल्या रूममध्ये निघून गेलाय. पाठोपाठ प्रियासुद्धा निघून गेले आणि त्यानंतर मग आता घरचे सगळे एकदम अस्वस्थ अवस्थेमध्ये आहेत. प्रताप आता सांगायला लागतोय, काय रे अर्जुन, तुला कसं काय कळलं की ही तिकडे गेलीच नव्हती? तू हे इन्व्हेस्टिगेशन कसं काय केलंस? काय नक्की झालंय? असं म्हणत प्रताप ज्या वेळेला विचारतो त्यावेळेला अर्जुन आता खरी खरी घडलेली सगळी घटना सांगतो. कशा पद्धतीने नागराजवर संशय आला, मग प्रियावरती संशय आला, हे सगळं ऐकल्यावरती प्रतापला खूपच मोठा धक्का बसतो आणि प्रताप आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे प्रताप सांगायला लागतोय, काय म्हणजे हा नागराज इतकं सगळं हे करतोय आणि आपण गप्प बसायचं? नागराज रविराजांच्या विरुद्ध डाव रचतोय आणि आपण आता या सगळ्यामध्ये गप्प बसायचं? नाही नाही, मला नाही वाटत आहे की नागराज हे सगळं करतोय ते आपण सहन करायचं. या नागराजच्या विरोधात आवाज हा उठवलाच पाहिजे. रविराजांच्या बाबतीत जर का तो हे सगळं काही करत असेल तर आपल्याला आपल्याला हे सगळं थांबवायलाच पाहिजे, असं म्हणत तो आता चिडलेला आहे. आणि इकडे आता तोपर्यंत नागराज मात्र आता महिपतला घेऊन त्याच्याच गॅरेजमध्ये बसलेला आहे. हे सगळं चालू असताना दुसऱ्या दिवशी अर्जुन सुद्धा डायनिंग टेबलवरती बसलाय आणि डायनिंग टेबलवरती बसलेला अर्जुन सगळ्यांना सांगतोय, जर माझ्या कुटुंबाच्या विरोधात कोणी जाईल त्याला तर मी जिवंत सुद्धा सोडणार नाहीये. सायली हे सगळं ऐकत आहे आणि आता सायलीला काहीतरी सुचलंय. सायली आता या सगळ्यातून काय अर्थ काढणार किंवा कसा मार्ग काढणार पाहणं मात्र रंजक.